Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Remain. Remainचा मराठीत अर्थ उरणे, शिल्लक राहणे, त्याच अवस्थेत अजूनही असणे, वास्तव्य करणे, मागे राहणे किंवा असणे, करण्याचे, बोलण्याचे इत्यादी शिल्लक असणे होत आहे. Remainला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The shop will remain open till midnight. दुसरा वाक्य आहे, Flight fare are likely to remain unchanged. तिसरा वाक्य आहे, The library will remain closed until next week. चौथा वाक्य आहे, Some of the most important questions remain unanswered. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.